नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक खूप नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग सुरू करूया आजचा विषय. आजचा विषय आहे एक नियम जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आयुष्यामध्ये नियमांचं असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जे लोक स्वतःचं आयुष्य नियमानुसार जगत नाहीत ते लोक आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होऊ शकत नाही. जी व्यक्ती आपल्याला आयुष्यामध्ये हवं तेव्हा झोपेल, हवं तेव्हा उठेल, कोणत्याही कामाला कोणतीही वेळ पाळणार नाही, कुठलंही काम कुठल्याही वेळेत करल, काहीही खाईल, काहीही पिल, कोणत्याही कामाचं काही शेड्यूल नसेल, ती व्यक्ती कधीच आनंदी राहू शकत नाही. त्याचं आरोग्यही खराब राहतं, त्याचे नातेही खराब होतात आणि त्याचं जीवनही खराब होतं. कोणतीही गोष्ट तुम्हाला तेव्हाच फायदा देते जेव्हा तुम्ही ती गोष्ट नियमाने करतात. कधी करणार आणि कधी करणारच नाही, ती गोष्ट तुम्हाला कधीच फायदा देणार नाही. प्रत्येक गोष्टीचा प्रभाव तेव्हाच दिसतो मित्रांनो जेव्हा ती गोष्ट तुम्ही नित्य नियमाने करतात. योगा करणं, व्यायाम करणं किंवा अभ्यास करायचा ठरवला तर फक्त 4 दिवस केला, 2 दिवस केला आणि नंतर सोडून दिला आणि नंतर पुन्हा 8 दिवसांनी सुरू केलं तर याचा तुम्हाला कधीच फायदा होणार नाही. हा नियम आयुष्यातल्या प्रत्येक कामासाठी लागू पडतो. ज्या देशात, ज्या राष्ट्रात, ज्या परिवारामध्ये, ज्या नात्यामध्ये डिसिप्लिन नाही ते कधीच प्रगती करू शकत नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे की कधी कधी नियम हे बंधनासारखे वाटू लागतात, परंतु हेच नियम आपल्या जीवनाची रक्षा करत असतात मित्रांनो. तेच नियम तुमच्या नात्यातही गोडवा आणतात आणि तेच नियम तुमच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर ठरतात. जी व्यक्ती स्वतःच्या आयुष्यामध्ये सगळे नियम तोडत चालते ती व्यक्ती आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. जर एखादी व्यक्ती ट्रॅफिकचे सगळे नियम तोडत असेल, आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला हव्या त्या स्पीडने गाडी चालवत असेल तर 100% अपघात निश्चित आहे मित्रांनो. अगदी अशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये नियमांचं महत्त्व आहे. नियम हे आपल्यासाठी, आपल्याच व्यवस्थेसाठी, सुरक्षिततेसाठी बनवलेले असतात. असे नियम आपण आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अंगीकारायला हवे. एक व्यक्ती होती जी स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप दुःखी होती, खूप निराश होती, जीवनातील दुःखावर परेशान होती. दुःखाला कंटाळून त्याला असं वाटलं की मी हे जीवन संपवून टाकू, स्वतःला मारून टाकू. तेव्हा एका महात्म्याने पाहिलं की ही व्यक्ती स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करत आहे. महात्मांनी त्याला विचारलं, तू हे काय करतोयस? ती व्यक्ती म्हणाली, महाराज, मी माझ्या आयुष्यातल्या अडचणींना खूप कंटाळलोय आणि म्हणूनच मला जगण्याची अजिबात इच्छा नाहीये. महात्मांनी त्याला सांगितलं की तू तुझ्या आयुष्यातील सगळे दुःख तुझे नाहीसे होतील, परंतु तुला त्यासाठी एक गोष्ट करावी लागेल. तुला त्यासाठी तुझ्या जीवनामध्ये एक नियम पक्का पाळावा लागेल. काहीही हो, तो नियम तू कधीच तोडू नकोस.
ती व्यक्ती म्हणाली की माझ्या जीवनात तर कुठलाच नियम नाहीये, मी तर खूप गरीब माणूस आहे, मला नियम काय असतात हेच माहिती नाहीये. महात्मांनी त्याला सांगितलं की श्रीमंत गरीब असं काहीच नसतं, नियम हे यशस्वी जीवन जगण्यासाठी खूप गरजेचे असतात. तो माणूस म्हटला, मला कळतच नाहीये की मी कोणता नियम घेऊ. महात्मांनी त्याला म्हटलं, तुला जो चांगला वाटेल तो नियम तू घे. त्या व्यक्तीने असा विचार केला की महात्मा म्हणत आहेत तर मी प्रयत्न करून पाहतो, तसंही जीवनामध्ये एवढा त्रास आहे, काय होईल एका नियमाने तरी. त्याने विचार केला की मी एक साध्यातला साधा नियम घेतो. त्याच्या घराजवळ एक मडकी घडविणारा कुंभार राहत असे. कुंभार सकाळी उठून आपल्या कामाला लागे. त्या व्यक्तीने असा विचार केला की मी सकाळी उठून या कुंभाराचं तोंड बघून त्यानंतरच कामाला जात जाईल, हाच नियम मी बनवतो, म्हणजे मला जास्त कष्टही लागणार नाहीत. आणि दुसऱ्याच दिवसापासून त्याने हा नियम सुरू केला. रोज तो कुंभाराचा चेहरा पाहायचा आणि आपल्या कामावर जात असे. एक दिवस तो सकाळी सकाळी उठला आणि कुंभाराच्या घरी गेला, परंतु त्यावेळी कुंभार घरी नव्हता. व्यक्तीने कुंभाराच्या घरच्यांना विचारलं की कुंभार कुठे गेलाय? त्याच्या घरच्यांनी सांगितलं की आज तो सकाळीच शेताकडे गेलाय. या व्यक्तीला असं वाटलं की आता आपण कुंभाराला बघायला शेतात जर गेलो तर आपला वेळ जाईल, परंतु तेवढ्यात त्याला महात्मांचे शब्द आठवले की काहीही झालं तरी नियम मोडायचा नाही. म्हणून तो व्यक्ती लगेचच कुंभाराच्या मागे शेतात जायला निघाला. परंतु त्या दिवशी असा चमत्कार घडला की त्या कुंभाराला सोन्याने भरलेला घडा सापडला. कुंभार ते पाहून खूपच हैराण झाला, परंतु आनंदीही तेवढाच झाला. त्याला वाटलं की सकाळची वेळ आहे, मला कुणी पाहिलंही नसेल तर मी हे मडकं घेऊन घरी जातो. त्याच्याच मागे ती व्यक्ती तिथे आली. त्याने दुरूनच कुंभाराला पाहिले आणि ओरडू लागला की मी पाहिलं, मी पाहिलं. त्या व्यक्तीचा आवाज ऐकून कुंभार घाबरला. त्याला असं वाटलं की या व्यक्तीने माझा सोन्याने भरलेला घडा पाहिला आणि जर आता याने राजाला जाऊन सांगितलं तर काहीच मिळणार नाही. त्या कुंभाराने त्या व्यक्तीला बोलावले, इकडे ये, आता तू पाहिलेच आहे तर तू इकडे ये. खरं तर त्या व्यक्तीने ते सोने पाहिलेलेच नसते. त्याने कुंभाराचं तोंड पाहिलं, स्वतःचा नियम तुटला नाही म्हणून तो आनंदात ओरडत होता. परंतु कुंभाराने त्याला बोलवल्यामुळे तो त्याच्या जवळ गेला. कुंभार त्याला म्हणाला, आता तू बघितलंच आहे की मला किती सोनं सापडलं आहे, तर हे तू कुणाला सांगू नको, आपण दोघे हे सोनं अर्ध अर्ध वाटून घेऊया. कुंभाराचे हे बोलणे ऐकून ती व्यक्ती तर हैराणच झाली. त्याला महात्मांचे ते शब्द आठवले की काहीही हो, तू तुझा नियम तोडायचा नाहीस, आणि आज जर मी माझा नियम तोडला असता तर आज मला एवढं सोनं मिळालंच नसतं, असं त्या व्यक्तीला वाटलं. परंतु मित्रांनो, मला असं वाटतं की असा चमत्कार हा सर्वांसोबतच होत नाही, परंतु त्या लोकांसोबत नक्कीच होऊ शकतो जे लोक आपला नियम कधीच तोडत नाहीत.
आणि जर तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ इच्छिता, नेहमी आनंदी राहू इच्छिता, आपल्या नात्यात, आपल्या परिवारात, आपल्या जीवनात तुम्ही नियमांचं नक्कीच पालन करा. तुमच्या आयुष्यामध्ये नियमांना नक्कीच महत्त्व द्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you friends, thanks for watching.